पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात एका नेव्ही अधिकाऱ्याचा मृत्यू झाला आणि नवऱ्याला अखेरचा निरोप देताना त्याची बायको, त्याची पत्नी ही ढसाढसा रडली. लेफ्टनंट विजय नरवाल यांना अखेरची मानवंदना देण्यात आली. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये त्यांना हौतात्म्य आलंय. पाहतोय पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात ते मारले गेले. नवऱ्याला अखेरचा निरोप देताना त्यांची पत्नी अक्षरशः ढसाढसा रडत होती. लेफ्टनंट विजय नरवाल यांचा मृत्यू झाला. नौदल अधिकारी विनय नरवाल यांचा मृत्यू झाला आणि आपल्या पतीला मानवंदना देताना त्यांची पत्नी अक्षरशः ढसाढसा रडली. अत्यंत हृदयद्रावक असे हे क्षण. नौदलाचे विनय नरवाल यांना या पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये हौतात्म्य आलं आणि आपल्या पतीची निधनाची वार्ता ऐकताच त्यांना अखेरचा निरोप घेताना त्यांच्या पत्नीला अश्रू अनावर झाले. तर कालचा हा दहशतवादी हल्ला जो पहलगाममध्ये झाला त्याने अख्खा देश हादरलेला आहे. काय घडलं होतं तिथे पाहूया.
First you give the hands water, drop of water, take a drop of water, sir, please.
पूरी खाली थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो। अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो।
भैया तो करिए फोन दब सिमन your reason क्या है। ठीक है ठीक है, हम बचा देंगे ना, आप टेंशन मत लो। मैं आ रहा हूँ। मैं कहाँ पे आपका ये हस्बैंड? क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please ask for help. We don't need this.
Okay, don't worry, don't worry.
Please.
You okay? You need a water, sir?
Sir, we'll manage. Just ask for help.
Huh? Okay, you first you give the hands water, drop of water, take a drop of water, sir, please.
Pankaj Dalvi आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. पंकज सर, काय सांगाल या सगळ्या बाबतीत? खरं तर कालचा दिवस हा काळा दिवस म्हणून आणखी एका दिवसाची नोंद खरं तर भारताच्या इतिहासात होईल.
स्नेहा, आपण ही अतिशय भावनिक दृश्य इथे बघतोय. लेफ्टनंट जे होते विजय नरवाल, त्यांना अखेरचा निरोप नवी दिल्लीमध्ये दिला जात होता आणि त्यावेळी आपल्या पतीचं त्याच्यामध्ये हुतात्म्य पत्करलेलं आहे आणि त्याला अखेरचा निरोप देताना त्याची पत्नी जी आहे ती शहीद पत्नी तिकडे ढसाढसा रडताना दिसते. आपण बघतोय तिथे त्याचा मृतदेह ठेवण्यात आलेला आहे शहीद विजय नरवाल, नौदल अधिकारी विजय नरवाल यांचा, आणि त्याच्या समोर त्यांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावरती त्यांची कॅप ठेवलेली आहे. हा एक लष्करी नौदलाचा एक प्रोटोकॉल असतो आणि त्याच्यानुसार त्यांना अखेरची मानवंदना जी आहे ती दिली जाते आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातात. शहीद झाल्यामुळे भारताच्या तिरंग्यामध्ये त्यांचं पार्थिव जे आहे ते तिकडे गुंडाळून आणलं जातं आणि असं असताना आपण बघतोय अतिशय भावनिक दृश्य आहे. त्यांची पत्नी ढसाढसा तिकडे रडताना तिथे दिसते, तिला सावरण्याचा त्यांचे कुटुंबीय प्रयत्न करतायत, मात्र भावनांचा तिचा कडेलोट तिकडे झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपला पती नौदलातला एक अधिकारी आहे आणि अचानक झालेल्या एका दहशतवादी हल्ल्यामध्ये त्याला हौतात्म्य पत्करलं.
नक्कीच अत्यंत हळवे असे हे क्षण पंकज आपण पाहतोय. नौदलाचे अधिकारी विजय नरवाल यांचा मृत्यू झालेला आहे आणि नौदलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने त्यांना दुजोरा दिलेला आहे. त्यांची वीरपत्नी यावेळी तिच्या संयमाचा बांध फुटला आणि आपल्या पतीला निरोप देताना अक्षरशः ढसाढसा ओक्साबोक्शी त्या रडल्या.